Nashik शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
सालाबादाप्रमाणे रामरथ तसंच गरुड रथ हा नियमित भारतीय संस्कृतीनुसार रामाचा रथ हा निघत असतो आणि गोदातीरी आनंदोत्सवात काळाराम मंदिरापासून या ठिकाणी निघत असतो. त्याची पूजा त्याचबरोबर विविध प्रकारच्या माध्यमातून त्याची ढोल पथकाच्या साहाय्याने मिरवणूक काढली जात असते. आनंदोत्सव हा सर्वानुमते होत असतो. अशा या रामरथाचं आगमन पांडे मिठाई इथं आला असता सालाबादाप्रमाणे यांच्या अलंकारांचं पूजन इथं केलं जात असतं. पांडे मिठाई अनेक वर्षांपासून या ठिकाणी सातत्यानं रामाच्या अलंकारांचं दर्शन घेते, त्याचबरोबर त्यांची पूजा केली जात असते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मध्ये रामरथ निघतो आहे. गरुड रथ पहिले निघतो आणि मग रामरथ निघतो. त्यानंतर आम्ही जी चांदीचा मुकुट आणि चांदीची गदा बिदा हात यांच्या इथे आणून ठेवतो आम्ही. पूजा अर्चा होती आणि घटस्थ स्नान झालं काय कमीत कमी 15-16 जण ब्राह्मण बसतो आम्ही. पुरुषसूक्त स्त्रीसूक्त म्हणतो आणि ते अभिषेक झालं मग हे दुधाचा अभिषेक करता. एक त्यांना एक कॅन भर ते दूध देता आणि त्याचा अभिषेक करतो. मग अभिषेक झाला की आम्ही रामरथावरती मूर्ती ठेवतो, तिची पूजा अर्चा करतो आणि मग रथ पहिले गरुडाचा जातो, मग रामाचा रथ जातो. मग रामरथ निघाल्यानंतर शनी चौकात जातो, मग रस्त्याकडं तालीम संघापाशी जातो आणि त्यानंतर राम मंदिरापाशी सगळ्यांचा आभार मानतो, पोलिसांचा, महानगरपालिका आणि नाशिकचे जेवढे राजकारणी आहेत त्यांच्या सगळ्यांचा आणि आमचे मित्रमंडळी जे रथ ओढणारे आहेत त्यांचे आम्ही सगळ्यांना हे करतो, आनंद घेतो. दुसऱ्या दिवशी
त्यानुसार हा रामरथ गरुड मोठ्या उत्साहात आनंदात पार पडत असतो. श्रीराम आणि गरुड रथाच्या कल्पनाताई पांडे यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. दर सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील श्रीराम नवमी निमित्त श्रीराम आणि गरुड रथ मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. परंपरेनुसार रामकुंड येथील पांडे मिठाईच्या संचालिका कल्पनाताई पांडे यांच्या दुकानात श्रीराम रथातील हनुमानाच्या गदा आणि मुकुट यांच्यासह इतर आभूषणांची पूजा तसंच अभिषेक करून विधिवत पुन्हा रथामध्ये ठेवून मिरवणूक काढली जाते. दुपारी 4 वाजेपासून सुरू झालेला हा उत्सव पहाटेच्या 4 वाजेपर्यंत रामकुंड येथील परिसरात संपन्न झाला. श्रीराम आणि गरुड रथाचे अधिक माहिती दिली आहे. संचालिका कल्पनाताई पांडे यांनी या प्रसंगी माहिती दिली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.